जमीन आहे मला इथे साडेबारा एकर जमीनला उन्हाळ्यामध्ये पाणी पाहिजे आणि आमचा ब्रिजला हमेशा दुष्काळीत असतो याच्यासाठी छोटं मोठं शेततळं करण्यापेक्षा मी असं सोचलं की आपण विहिरच अशी मोठी करू म्हणजे बारा महिन्या जमिनीला पाणी पुरवलं पाहिजे आता साडेबारा एकर जमीन आहे ही विहिरे दोनशे दोन फूट रुंदीची एक्केचाळीस फूट खोलीची दहा कोटी लिटर पाणी याच्यात आता इथून पुढे दोन तीन वर्षे जरी दुष्काळ पडला तर माझी साडेबारा एकर जमीन तीन वर्षे जोपल असं पाणी क्षमता यायचं तेरेचं बांधायचं म्हणजे इथून चालला होता राष्ट्रीय महामार्ग तर राष्ट्रीय महामार्ग चालल्यावर मी म्हणलं छोटं मोठं शेततळ करण्यापेक्षा एक मोठी विहीर करू आणि त्याच्यातल्या मटेरियलची विल ला वाट लागली पाहिजे मग इथून आयुर्वे वाल्याला मी ह्याच्यातलं मरून दिला काळं जे पाशा निघलं ते खडीकरेशरवाल्याला पाठवलं आणि जे असं काही कुचकं वगैरे निघलं तर ते मी कोणाच्या इथून येऊन बेसमेंट भरले मटेरियल ठेवलं नाही मी इथं हे खोतकाम करताना ह्याच्यामध्ये तीन तीन पोकले असायचे आणि दहा दहा हावं असायचे आता खोदकाम करताना बघायला यायचे तर म्हणायचे चाललंय कशालाच करायला लागलाय माणूस खड्डा ते त्यांच्या लक्षात नाही आलं आता पाणी भरल्यावर म्हणते हे माणूस म्हणजे काहीतरी वेगळं मंदापचा धंदा आहे माझा काय हायवे रोड मध्ये जमीन गेली जमीन गेल्यावर त्याचे जे पैसे भेटले मला इकडे तिकडे करण्यापेक्षा आहे अशी मजबूत विहीरच खोदू परमनंट काय पैसे धंद्याचे काय पैसे आता पुस्तर जेवढी कमाई केली मी जलमाची कुंजी लावली मी विहीर फादन्यात दीड दे, कोटी रुपयाचा पुढे खर्च झालाय माझा विहीरच्या खोदकामाच्या टायमाला घरच्या अंगावर सोनं सुद्धा ठेवलं नव्हतं म्हणजे सोनं विकल्यामुळे त्या चिडल्या त्या अजून मी म्हणतात कशाला केल्या खाटा येऊ आता हे बीड कंकालेश्वरचं मंदिर हे खाजेने बारो असं ह्या ह्या एक दोन गोष्टी बीडचा परिचय होता किंवा ओळख होती आता एक पाडळसिंगला एक एकरची विहीर ही एक बीड जिल्ह्यासाठी चांगली म्हणजे ओळखच झाली बीड जिल्ह्याची आमची जी मध्ये मोडत होती म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाणीच नव्हतं आता विहीर फाजल्यापासून टोटल आता फळ करणार आहे म्हणजे लावले आठ एकर मोसुंबी लावली आता या फळबगीच्याला बारा महिने पाणी पुरवून किंवा दोन वर्षे पाणी पुरवून विहीर फाजल्यापासून तेवढा फायदा झाला माझा शेतकऱ्याला पाण्याशिवाय उन्हाळी पीक घ्यायचं म्हटल्यावर चालतच नाही कधी पाऊस पडतो कधी नाही पडतो आता हे जसं मी एकट्याने केलंय तसं असे जर मोठा प्रोजेक्ट ग्रुपमध्ये केला आठ आठ दहा दहा जरी केलं तर त्यांना शेतीला पाणी मिळत पाणी शेतीला राहिल्यामुळं शेतकऱ्याला आत्महत्या करायची गरज नाही आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा